नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहत आहात PERFECT NEWS. काल निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने सोलापूर जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचा प्रोग्राम जाहीर केलेला आहे. या निवडणुका कधी होणार या संदर्भात सर्वच लोकांच्या मध्ये, नागरिकांमध्ये आणि विशेषतः इच्छुक उमेदवारांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली होती. त्या परिस्थितीमध्ये ती उत्सुकता आता निवडणूक आयोगाने संपुष्टात आणली असल्यामुळं आता राजकीय हालचालींना पंढरपूर तालुक्यामध्ये प्रचंड अशा प्रकारचा वेग आलेला आहे. एकंदरीत आजची परिस्थिती पाहता पक्षीय राजकारणापेक्षा आजपर्यंत झालेल्या निवडणुका या गटातटाच्या राजकारणावरतीच पंढरपूर तालुक्यामध्ये झालेल्या आहेत. परंतु या निवडणुकीमध्ये मात्र सर्वच नेत्यांनी अतिशय सावध पवित्रा घेत या निवडणुका गटातटावर नेण्यापेक्षा पक्षीय पातळीवरती लढवण्याचा निर्णय घेतला आहे. भारतीय जनता पार्टीनं या निवडणुकीची धुरा परिचारक यांच्यावरती सोपवलेली आहे. या पंढरपूर तालुक्यातील चौऱ्याण्णव गावाचं चार विधानसभा मतदारसंघामध्ये विभाजन झालेलं आहे. त्यापैकी बेचाळीस गावं माढा विधानसभा मतदारसंघाला जोडलेली आहेत. त्या माढा मतदारसंघामधील तुंगत जिल्हा परिषद गटातील काही गावं, पंचायत समिती तुंगत पंचायत समिती गटातील काही गावं, तर भोसे जिल्हा परिषद गटातील आणि करकंब गटातील अनेक गावं ही माढा विधानसभा मतदारसंघाला जोडलेली आहेत. सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडलेली तेरा गावं प्रामुख्यानं भाळवणी जिल्हा परिषदेच्या गटामध्ये येतात, तर मोहोळ मत विधानसभा मतदारसंघाला जोडलेली सतरा गावं ही प्रामुख्यानं गोपाळपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये येतात. मंगळवेढा तालुक्याला जोडलेली बावीस गावं ही काही अंशी बऱ्यापैकी कासेगाव जिल्हा परिषद गटामध्ये येतात. या सगळ्या लोकांच्या मतविभाजनाचा विचार केला तर इथल्या विधानसभा सदस्यांचा देखील या निवडणुकीवरती प्रभाव राहणार का हे या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. एकंदरीत या निवडणुका होत असताना परिचारक बबनदादा शिंदे यांची बेचाळीस गावामध्ये युती निश्चित मानली जात आहे, तर इतर मतदारसंघामधील गावामध्ये ऐन वेळेला काय निर्णय होणार याकडे देखील लक्ष देऊन राहावं लागणार आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये कल्याणराव काळे यांनी एनसीपीच्या घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. भगीरथ भालके यांनी मात्र आघाडीच्या मार्गातून ही निवडणूक निर्णय लढवणार असल्याचे घोषित केलेली आहे. या निवडणुकीमध्ये अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांची आघाडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर दुसरीकडे या निवडणुका आघाडीच्या राजकारणावरती झाल्या तर परिचारक आणि काळे या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आले तर ते देखील मतदारांना नवल वाटू नये अशी परिस्थिती सध्या पंढरपूर तालुक्यामध्ये आहे. भोसे जिल्हा परिषद गटावरती गेल्या अनेक वर्षापासून गणेश पाटील यांच्या पूर्वजांसह आजपर्यंत त्यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यांनी मात्र या निवडणुकीमध्ये सावध पवित्रा घेतला असून ते या निवडणुकीमध्ये परिचारक आणि काळे यांच्या पक्षी आघाडी बरोबर राहणार का सर्व पक्षीय आघाडीच्या भालके आणि अभिजित पाटील यांच्याबरोबर जाणार यावरती भोसे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा निकाल अवलंबून राहणार आहे. एकंदरीत आज पक्षीय पातळीवरती ही विचारसरणी नेते मंडळींच्या मनामध्ये असली तरी देखील मतदारांच्या मनामध्ये मात्र वेगळाच विचार सुरू असल्याचं चित्र पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी आपल्या मताची चुणूक नेते मंडळींना दाखवून दिलेली आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये पक्षीय राजकारणापेक्षा व्यक्तिनिष्ठित राजकारण आणि उमेदवार पाहून मतदान झाल्यास यापेक्षाही वेगळं चित्र आपल्याला पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात पाहावयास मिळू शकतं. एकंदरीतच काय तर आपापल्या पातळीवरती मतदारांशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या उमेदवारांना आता नेत्यांचा निर्णय काय लागणार याकडे लक्ष देऊन राहावं लागणार आहे. तर या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचं बलाबल वाढवण्यासाठी कुठला उमेदवार सक्षम ठरणार आहे हे नेते मंडळींना ठरवावं लागणार आहे. एकंदरीत निवडणूक आयोगानं हा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर अल्पावधीमध्ये हे दोन्ही निर्णय उमेदवार आणि नेते मंडळींना आपापल्या पातळीवरती घ्यावे लागणार आहेत. हे निर्णय घेण्यामध्ये दोन्ही बाजूकडून जर दिरंगाई झाली तर प्रचारासाठी मिळणारा वेळ अत्यल्प राहणार आहे. त्या दृष्टिकोनातून पंढरपूर तालुक्याच्या राजकीय घडामोडीनं सध्या वेग घेतला असून नेते मंडळींनी गुप्त ठिकाणी बैठका घेऊन आपल्या सोयीचं राजकारण करण्याचा प्रयत्न चालवला आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये मतदार गेल्या पारंपरिक गेल्या अनेक वर्षापासून राजकारण करणाऱ्या पारंपरिक लोकांना स्वीकारणार की नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना पक्षीय राजकारण बाजूला ठेवून या प्रक्रियेत आणणार हे पाहावं लागणार आहे. तोपर्यंत पाहत रहा PERFECT NEWS.